2025मध्ये 30 वर्षानंतरनं शनी बनवणार आहेत शश महापुरुष राजयोग. या तीन राशींचे लोक होतील गडगंज श्रीमंत. पंचमहापुरुषामध्ये हा राजयोग निर्माण झाल्याने काही राशींच्या लोकांना नशिबाची साथ मिळू शकते आणि घरात सुख समृद्धी नांदू शकते. शश राजयोग निर्माण झाल्याने कोणत्या राशींना फायदा मिळू शकतो ते आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहे. 2025 या राशींसाठी खूप लाभदायक आणि शुभ असणार आहे. या राशीच्या लोकांना पैशाची कधीही टंचन भासणार नाही आणि विवाहाचे योग आहेत, नोकरीचे सुद्धा योग आहेत आणि अचानक धनलाभाचे सुद्धा योग आहेत. तर या कोणत्या राशी आहेत चला जाणून घेऊयात. कर्म फळदाता शनी एका निश्चित कालावधीनंतर राशी परिवर्तन करणार आहे. हे एका राशीमध्ये 2.5 वर्षापासून राहतात. अशा संपूर्ण एक राशीचक्र पूर्ण करण्यात त्यांना 30 वर्षाचा कालावधी लागतो. शनी आत्ताच्या स्थितीमध्ये त्याच्या मूळ त्रिकोण राशी कुंभ राशीमध्ये विराजमान आहे. 2025पर्यंत शनी कुंभ राशीमध्ये विराजमान राहणार आहे. त्यानंतर शनी मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. शनी त्याच्या राशीमध्ये विराजमान असल्यामुळे शश नामक राजयोग निर्माण करत आहे. पंचमहापुरुष हा राजयोग निर्माण झाल्याने काही राशींच्या लोकांना नशिबाची साथ मिळू शकते आणि घरात सुख समृद्धी नांदू शकते. शश राजयोग निर्माण झाल्याने कोणत्या राशींना फायदा मिळू शकतो ते पुढे पाहूया. वैदिक शास्त्रानुसार शश राजयोग पंचमहापुरुष योगांपैकी एक आहे. जेव्हा शनी लग्न किंवा चंद्रापूर्वी चौथ्या, सातव्या किंवा दहाव्या भावात तूळ, मकर आणि कुंभ राशीमध्ये विराजमान असतो तेव्हा पंचमहापुरुष राजयोग निर्माण होतो. या लोकांना समाजात खूप मान सन्मान मिळतो. या लोकांना कधी पैशाची कमतरता भासत नाही. या राशीच्या दहाव्या स्थानावर शनी विराजमान आहे. या राशींच्या लोकांसाठी शश राजयोग चारही बाजूने पैसा आणू शकतो. या लोकांना आकस्मिक धनलाभ होऊ शकतो. नवीन घर, वाहन, संपत्ती किंवा प्रॉपर्टी खरेदी करू शकता. जीवनात नवीन आनंद मिळू शकतो. करिअरच्या बाबतीत हे लोक मोठा निर्णय घेऊ शकतात, ज्यामुळे येणाऱ्या काळात या लोकांना मोठा लाभ मिळू शकतो. व्यवसायात चांगला नफा मिळू शकतो. पैशांची बचत करण्यात हे लोक यशस्वी ठरू शकतात. तर या कोणत्या राशी आहेत पाहूयात. पहिली रास म्हणजे तूळ राशी.
तूळ राशीच्या लोकांसाठी शश राजयोग लाभदायक ठरू शकते. या राशीच्या पाचव्या स्थानावर शनी विराजमान आहे. अशात या राशींच्या लोकांना भौतिक सुख प्राप्त होऊ शकते. तसेच या लोकांना पद, प्राणप्रतिष्ठेबरोबर मान सन्मान मिळू शकतो. या लोकांचे काम पाहून वरिष्ठ लोक कौतुक करतील. नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर हा काळ उत्तम आहे. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अतिशय उत्तम जात आहे. या राशींचे लोक जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील तर त्यांना यश मिळू शकते. कार्यक्षेत्रात खूप लाभ मिळू शकतो. पुढची रास आहे मकर राशी. मकर राशीच्या लोकांसाठी शशराजयोग अत्यंत लाभदायक ठरू शकतो. या राशीच्या लोकांना प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळू शकते. दीर्घकाळापासून अडकलेले काम पुन्हा सुरू करता येईल. अप्रत्यक्ष धन लाभाचे योग जुळून येईल. जीवनात अनेक अनेक आनंद मिळू शकतो. कामाचे कौतुक केले जाईल. सहकाऱ्यांचे आणि वरिष्ठांचे सहकार्य लाभेल, ज्यामुळे हे लोक त्यांचे ध्येय पूर्ण करण्यात यशस्वी होतील. मकर आणि तूळ राशीची आपण राजयोग पाहिला. शश महापुरुष राजयोग आहे. श्रीमंतीचे योग आहेत, आकस्मिक धनलाभाचाही योग आहेत. आणि जर तुम्ही स्पर्धा परीक्षा देत असाल तर तुमच्यासाठी उत्तम योग आहे. नोकरीमध्ये तुम्हाला पदोन्नती मिळेल आणि तुम्हाला वरिष्ठांचे सहकार्य लाभेल. तर तुम्हाला चांगले योग आहेत या दोन राशींना. तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खरंच धन्यवाद. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. पुढच्या राशी कोणत्या राशीबद्दल तुम्हाला माहिती ऐकायला आवडेल ती कमेंटमध्ये नक्की सांगा.